नमस्कार. माझा आवाज सगळ्यांना ऐकू येतोय मागेपर्यंत? सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांना माझं सप्रेम जय भीम. हे मी अशासाठी म्हणतोय कारण कुठल्याही सार्वजनिक मंचावर किंवा एखाद्या कार्यक्रमात जय भीम म्हणायची ही माझी पहिली वेळ आहे आणि मला त्याचा अतिशय अभिमान वाटतोय की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वास्तव्य केलेल्या या जागेत मला पहिल्यांदा जय भीम म्हणायला मिळतं. त्यामुळे हा योग माझ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जुळवून आणलाय, त्याबद्दल मी तुमचा खरोखर आभारी आहे. दुसरं असं आहे की तुमच्यातली बरीच जण मला ओळखत नसतील हे मला माहिती आहे, ते स्वाभाविक आहे. तुमच्यापैकी अनेक जण मला पहिल्यांदा बघतही असतील की हा कोण आहे, कुठनं आलाय, कुठनं आणलाय, असंही बऱ्याच वेळेला वाटू शकतं. कारण कधी कधी पेपरात माझं नाव किंवा फोटो वगैरे छापून येतो. कधीतरी मी चला हवा येऊ द्या किंवा ते महाराष्ट्राची हास्य जत्रा वगैरे या ठिकाणी पण मी जातो, पण तिथे मी काही फारसं लक्षात राहण्यासारखं किंवा फारसं काही कॉमेडी वगैरे करत नसल्यामुळे माझा चेहरा असा पटकन लोकांना लक्षात राहील असं नाही. दुसरं असं की मी खटकन प्रसिद्ध व्हावं अशी माझी पर्सनॅलिटी पण नाही. म्हणजे जी लोक आता आमच्या क्षेत्रात एकदम खटकन प्रसिद्ध होतात तसं माझं व्यक्तिमत्व पण नाहीये. त्यामुळे सहसा मी फार लोकांना पटकन लक्षात येत नाही आणि सेलिब्रिटी होण्यासाठी जी बडबड करायला लागते तीही मला जमत नाही. मी आपला मी मी आणि माझं काम एवढंच माझं चाललेलं असतं, त्यामुळे तेही नाही. ती सनसनाटी किंवा हलचल ती पैदा करणं हेही माझ्या ह्याचा भाग नाहीये. मी मीडियामध्ये कुठल्याही दुःखाचं भांडवल किंवा सुखाचं अवडंबर पण केलेलं नाही, त्यामुळे मी फार कोणाला आपल्यातला वाटतच नाही, असं एक पहिल्यापासून आहे. तुमच्यापैकी काही जणांनी माझे सिनेमे, नाटकं किंवा गाणी ऐकली असतील की माझ्या राजारा माझ्या शिवबारा गाणं मी लिहिलंय, किंवा आवाज वाढव डीजे हे गाणं मी लिहिलंय, किंवा मन शेवंतीचे फूल हे गाणं मी लिहिलंय, मन धागा धागा हे गाणं मी लिहिलंय. सो आता काही गाणी तुम्हाला माहिती आहे. डबल सीट सारखा सिनेमा जो आपल्याच इथल्या चाळींवर आहे तो लिहिलेला आहे, तो तुम्हाला माहिती आहे. पण भूमिका सोडल्यास माझं कुठलंही काम हे ज्या समाजाने या संपूर्ण मानवजातीसाठी इतकं कार्य केलंय त्याच्याबद्दल झालेलं नव्हतं. त्यामुळे त्या समाजातल्या माणसांना या निमित्ताने पहिल्यांदा मला भेटता येते हे मी माझं खूप मोठं भाग्य समजतो. तुम्हाला असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की जसं मी मगाशी म्हटलं की यांनी एक्झॅक्टली काय केलंय किंवा यांचा इथे याचा काय संबंध. तर आज तुम्ही सगळ्यांनी फक्त एवढंच लक्षात ठेवा की मी काही कुणी लेखक, दिग्दर्शक, कलाकार म्हणून इथे आलेलो नाहीये, तर मी तुमच्यासारखाच बाबासाहेबांच्या विचारांचा अनुयायी म्हणून इथे आलेलो. आणि ही जी माझी आहे ही नवीन ओळख आहे. बाबासाहेबांच्या विचारांचा अनुयायी असणं ही माझी नवीन ओळख आहे आणि ह्या एकाच ओळखीचा मला मरेपर्यंत अभिमान असणार आहे.
कारण जात, धर्म, पंथ, वंश या माझ्या हातात नसलेल्या अनेक ओळखींचा अभिमान मी आयुष्यभर बाळगलेला आहे आणि त्या ओळखींच्या अभिमानातनं काहीही साध्य होत नाही हे मला एका पॉइंटला लक्षात आलेलं आहे. आणि त्याहून महत्वाचं मला हे लक्षात आलेलं आहे की अभिमान हा कायम कमावलेल्या गोष्टींचा बाळगायचा असतो, उपभोगलेल्या गोष्टींचा नाही. त्यामुळे ही जी माझी ओळख आहे बाबासाहेबांच्या विचारांचा अनुयायी होण्याची, हे मी त्यांच्याबद्दल वाचून, त्यांच्याबद्दल तपासून, त्यांच्याबद्दल चिकित्सा करून आणि त्यांच्या सगळ्या विचारप्रणालीला शरण जाऊन ती ओळख मी मिळवलेली आणि मला त्याचा अतिशय अभिमान आहे. गेली 5 वर्ष मी बाबासाहेबांच्या विचारांनी, त्यांच्या लढ्यांनी आणि त्यांच्या अभ्यासाने प्रेरित होऊन भूमिका हे नाटक लिहिलेलं आहे. हे नाटक काय आहे तर एका वाक्यात सांगतो की एक सवर्ण समाजातला अभिनेता आहे ज्याला एका सिरियलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारायला मिळते. आता आयुष्यभर तो अशा समाजात राहिलेला आहे ज्या समाजामध्ये बाबासाहेबांविषयी त्यांनी खूप उलटसुलट गोष्टी ऐकलेल्या आहेत. पण माझ्या नाटकात तो असं ठरवतो की मी स्वतः प्रत्यक्ष बाबासाहेबांबद्दल वाचायला सुरुवात करीन आणि जेव्हा तो ते वाचतो तेव्हा त्याचीच माणसं त्याच्या विरुद्ध उभी राहतात. मग त्यातून तो कसा मार्ग काढतो, त्याची भूमिका वेळोवेळी कशी बदलत राहते आणि तो ती कशी तपासतो याच्याबद्दलचं ते नाटक आहे. या नाटकाला अनेक पुरस्कार, बहुमान, शाबासकी, कौतुक सगळं मिळालंय. मला सांगायलाच अतिशय आनंद वाटतो की नोव्हेंबर महिन्यामध्ये या नाटकाचं पुस्तकही प्रकाशित होत आहे. पण साधनांनी हा एक अंक सुद्धा संपूर्ण नाटकावर काढलेला आहे. पण बाबासाहेब जिथे राहिले त्या जागेत प्रमुख पाहुणा म्हणून मला बोलवलं जाणं हा मला माझ्या नाटकाचाच नाही तर माझ्या कारकिर्दीचा सगळ्यात मोठा सन्मान वाटतो. आज मला पहिल्यांदा इथे यायची संधी मिळाली. ही तुमच्यासाठी अत्यंत साधी गोष्ट असेल पण माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे. कारण आजपर्यंत आपल्या कोणाची एकमेकांशी ओळख नसली तरी आजपासनं आपली इथनं ओळख राहणार आहे आणि ती ओळख एका दिवसाची नसून ती आयुष्यभरापुरती राहणार आहे. ही ओळख आणखीन घट्ट करण्यासाठी मी साधनाच्या अंकामध्ये एक लेख लिहिला होता, त्यातला एक छोटासा भाग मला तुम्हाला वाचून दाखवायचा. मला खरं तर जेव्हा म्हणले की तुम्ही काहीतरी मार्गदर्शनपर भाषण करा किंवा सांगा, तर मी म्हणलं हे उलट्या साईडनी पाहिजे. ऍक्च्युली मी तिकडे बसायला पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी मला सांगायला पाहिजे, कारण त्यांनीच मला जगण्याचे नवीन नवीन अनुभव कळतील, नवीन नवीन गोष्टी कळतील, माणसं, त्याची मूलभूत प्रेरणा, त्याची वेदना, त्याचा संघर्ष, या सगळ्याबद्दलची जिती जागती जी उदाहरणं आहेत ते आपल्याला इथेच सापडतील. तर मला असं वाटलं की मी खरं तर तिथे बसायला पाहिजे आणि इथे लोकांना मी ऐकायला पाहिजे, पण विचारांचा आदानप्रदान हा सुद्धा एक भाग असतो. तर मला असं वाटलं की तो केला पाहिजे. आणि भूमिका नाटकाची गंमत अशी आहे की या नाटकाचा जो विचार प्रवाह आहे तो सुद्धा दादरला चैत्यभूमीच्या जवळनं सुरू झालेला आहे.
झालं होतं असं की चैत्यभूमीच्या अगदी जवळ माझ्या एका जवळच्या आप्तेष्टांकडे मी आणि माझी बायको गेलो होतो आणि आम्ही तिथे बसलो होतो. गप्पा टप्पा आमच्या सगळ्या चालल्या होत्या, मराठी मनोरंजन, सिनेमा, नाटक या सगळ्यावर. आणि त्यांच्या गप्पांमध्ये मला कळलं की त्यांच्याकडे ज्या ताई काम करायला येतात त्या मराठी आहेत. जे ज्यांच्याकडे मी गेलो होतो ते अमराठी होते. त्या अमराठीत हे कळलं, मग त्या आल्या, त्यांनी मला ट्रेमध्ये पाणी दिलं आणि त्या मला पाणी देताना मी त्यांना एकदम आपसूक विचारलं, तुम्ही कुठल्या? तर त्या ताई पाणी देताना थांबल्या आणि त्या मला म्हणाल्या की साहेब मी जय भीम आहे. तर मला ना एक मिनिटासाठी माझ्या डोक्यातलं सगळं हललं, कारण त्यांना असं वाटलं की पाणी घ्यायच्या आधी मी त्यांना असं विचारलं की तुम्ही कुठले आहात तर मी पाणी घेतो. तर मी त्यांना असं म्हणलं की ताई तुम्ही असा विचार करू नका, मी कुठल्या म्हणजे कुठल्या गावच्या आहे असं तुम्हाला विचारलं. मग ते त्यांनी सांगितलं की मी पंढरपूरची आहे आणि मी असं असं इथे काम करते वगैरे. पण मला पहिल्यांदा मित्र, पहिल्यांदा मला आयुष्यामध्ये भरधाव चालणाऱ्या गाडीची चावी काढून तिला भर रस्त्यात कुणीतरी थांबवलंय असं वाटलं. मी आतल्यात थबकलो. जेव्हा त्या ताईंनी मला प्रश्न विचारला तेव्हा मी थबकलो. त्यांचा गैरसमज होऊ नये म्हणून मी त्यांना सावरासावर सगळी केली. पण मला असं लक्षात आलं की त्यांच्या त्या सहज प्रश्नाने मला फक्त थांबवलं नाही तर मला खांद्याला धरून मागे वळून बघायला पार पडलं की गेल्या 35 वर्षात अशी कुठली कुठली माणसं आहेत ज्यांना आपण भेटलो आणि आपल्या नकळत आपण त्यांच्यावर अन्याय केलेला. आणि हा 1, 2, 5 वर्षाचा नाही, 35 वर्षाचा मुद्दा आहे. तिथून घरी येताना मी स्वतःशी झगडत राहिलो की मला न जाणवलेल्या, जाणवलेल्या, न लागलेल्या पण लागलेल्या अशा अनेक प्रसंगांचा मी विचार करायला लागलो की काय काय एक्झॅक्टली आपल्या आयुष्यात झालं होतं, शालेय जीवनापासून, कॉलेजच्या जीवनापासून. माझ्या आसपास कुणी असं होतं का? माझ्या वागण्याने त्यांना कधी त्रास झाला का? माझ्या नकळत मी कधी कुणावर अन्याय केला का? मी माझ्या जाती धर्माचा कधी गैरफायदा घेतला का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला नाही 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 अशी मिळत आहेत किंवा मला ती नाही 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 अशीच हवी आहेत. मी माझ्यापुरतं पटकन समाधान पण करून घेतलं की बाबा हे आपण तर काय तसले जातीयवादी नाही, आपण धर्मांध नाही. पण जर आपण जातीयवादी नाही होत तर मग आपण लोकांना तसं का सांगत नाही हे मला कळत नाही. की मी जातीयवादी नाहीये पण मग मी लोकांना तसं सांगत का नाही? मी जर धर्मांध नाहीये तर मी धर्म माझ्या सोयीने पाळतोय हेही मी का नाही सांगत? म्हणजे धर्म हा मला फक्त माझ्या अस्मितेपुरताच हवाय, मला तेवढाच तो पाळायचा आहे आणि तेवढाच तो सांभाळायचा. गेल्या 15-20 वर्षामध्ये आपल्या आजूबाजूला जे जे राजकीय, सामाजिक, आर्थिक जे जे बदल घडले त्याच्याबद्दल मी कायम असं बोटचेप धोरण का स्वीकारतोय? मी त्याच्याबद्दल असं उभा राहून काही बोलत का नाही? हे सगळे प्रश्न मला त्या ताईंच्या एका प्रश्नामुळे पडले.
मी पुढचं काही दिवस खरं सांगतो, जखम घेऊन फिरतात ना माणसं तसा फिरतोय. आपल्याला लागलेलं असतं ना, ठणकत असतं आपल्याला, तसा मी अनेक दिवस फिरतोय. आणि मी तुच्छतेने कोणाला तरी बोलल्यानंतर मला इतर लोक हसलेली आठवत आहेत. मी लोकांना गमती जमतीत मोडीत काढलेलं मला आठवतंय. मी जात, धर्म, पंथ, वंश, लिंग या बाबतीमध्ये लोकांच्या मतांना आधीच खरं मानलंय. स्वतः काही मी वाचलं नाहीये, बघितलं नाहीये, लोकांना भेटलेलो नाहीये आणि माझ्या सदसद विवेक बुद्धीपर्यंत मी त्याला आणलेलंच नाही. घासून पाहणं तर लांबच राहील. इतरांच्या बरोबरीनं मला त्या ताईंमुळे मी स्वतः केलेल्या अन्यायाची जाणीव व्हायला लागली. मी अजून एक स्टेप पुढे जाऊन विचार करतोय की मला एकही दलित मित्र का नाही? आणि मग मला स्वतःमध्ये डोकावल्यानंतर हळूहळू गोष्टी लक्षात यायला लागल्या की आपल्याला एकही दलित मित्र नाहीये, एकही मुस्लिम माणूस आपल्या जवळच्या परिघामध्ये नाहीये. आपल्या सिनेमा नाटकात असलेले सगळे कलाकार हे एकाच ठिकाणचे आणि एकाच प्रकारचे आहेत. मुंबई पुण्याच्या बाहेर आपलं वर्तुळ कधीच विस्तारलेलं नाही. आपला एकही असा मित्र नाही की जो बीडचा आहे, उस्मानाबादचा आहे किंवा संभाजीनगरचा आहे, असं कुणीच नाहीये. सगळे आपले पुणे, मुंबई ठराविक वर्गातले आणि ठराविक झोनमधले. माझ्या मताच्या दुसऱ्या बाजूचं मत असलेल्या माणसाला मी आतापर्यंत एकदाही का नाही भेटलो, हाही प्रश्न मला त्या निमित्ताने पडला. मला सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा पडला की मी बाकीच्या महान माणसांसारखा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माणूस म्हणून अभिमान का बाळगला नाही? कारण मी ज्या ठिकाणावर नाही येतो तिथे लहानपणापासून कुठली स्पर्धा असेल तर ती लोकमान्य टिळकांच्या नावाने असते, वक्तृत्व स्पर्धा असेल तर ती सावरकरांच्या नावाने असते. पण मग 35 वर्षानंतर मला पहिल्यांदा असं वाटलं की या सगळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कुठली स्पर्धा का नाही? आणि मग माझं मन आणखीन खोलात शिरलं. मी शाळेतले 4 पॅराग्राफ सोडले तर मी त्यांच्याबद्दल अजून का वाचलं नाही? माझ्या येण्या जाण्याच्या परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं काही का नाही? आपल्याला दिसतं चौका चौकात नगरसेवक स्वतःच्या नावाचे फ्लेक्स लावतात, छोटे छोटे बेंच लावले तर त्याच्यावर मोठमोठ्या गोष्टी करून लावतात. या माणसाने अख्खा देश घडवलाय, पण आपल्या यायच्या जायच्या रस्त्यावर त्याचं एकही चिन्ह नाही, एकही स्थळ नाही. मी इतक्या वेळा आयुष्यात दादरला गेलोय, इतक्या वेळा नाटकाच्या तालमीसाठी गेलोय, सिनेमासाठी गेलोय, पण मला एकदाही चैत्यभूमीला का जावंसं वाटलं नाही? हे सगळे प्रश्न मी स्वतःला आज तुमच्यासमोर परत एकदा विचारतो. मी ह्या माणसाला, ह्या समूहाला आणि इतर दुर्लक्षित घटकांना जाणून घ्यायची एकही संधी न देता माझ्या आयुष्यात येऊच का दिलं नाहीये, हा जाब मला स्वतःला विचारावा असं वाटतं. इथनं सगळ्यातनं माझं नाटक लिहिणं सुरू झालं. ज्या क्षेत्रात मला व्यक्त होता येतं म्हणून मी आलोय की मला काय होता येतं, तर मला धाडसी होता येतं, मला व्यक्त होता येतं, तिथे मी अनेक वर्ष मी तोंडावर पडू शकतो या शक्यतेसह काहीच लिहिलेलं नाही. कारण मला सतत भीती वाटते की हे लिहिलं तर लोक काय म्हणतील, ते लिहिलं तर ट्रोलिंग होईल, हे लिहिलं तर हे आपलं वाबाडं काढतील, मग पेपरात काहीतरी अमुक होईल तमुक होईल.
मी अगदी खरं सांगतो, मी अशा घरातनं आलेलो आहे, मी हे नाटकातही लिहिलेलं आहे, जिथे माझी आजी ही आमच्या घरामध्ये काम करणाऱ्या ज्या ताई यायच्या त्यांचा हात स्विचबोर्डला लागू नये म्हणून स्विचबोर्डवर पाणी मारायची, की त्यांचा सोहळ्याला त्यांचा हात लागू नये म्हणून. आणि मी आणि माझे वडील तिला ओढून मागे घ्यायचो की हे चुकीचं आहे, हे करणं अतिशय चुकीचं आहे आणि तुला शॉक लागेल हे केल्यानंतर. पण जेव्हा ह्या ताईंनी मला प्रश्न विचारला तेव्हा मला असं दिसलं की माझी अन्याय करणारी आजी आणि या अन्याय झालेल्या बाई या दोघी माझ्यासमोर एकत्र उभ्या आहेत आणि मला माझ्या आजीने केलेल्या अन्यायाची माफी त्या बाईंकडे मागितली पाहिजे. म्हणून 35 वर्षाच्या या संघर्षानंतर मला असं वाटलं की ह्याच्याबद्दल मला नाटक लिहिलं पाहिजे. पण मी विचार करायला घाबरलेलो आहे, मी प्रचंड घाबरलेलो आहे. मी विचार करता करता पण घाबरलेलो आहे. मी पूर्ण विचार जेव्हा केला तेव्हा तर मी अजूनच घाबरलेलो आहे. पण मला असं वाटतं की आता आपण बोललं पाहिजे, आता आपण लिहिलं पाहिजे. मला ठरवलेलं उतरवायला बळ पाहिजे. ते बळ कुठून आणायचं? ते बळ मिळवण्यासाठी मी अजून वाचतोय, बघतोय. मला बाबासाहेब जेवढे जास्त सापडतायत तेवढे जास्त ते माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात हरवले का होते हा प्रश्न मला पडतो. मला त्यांची दोन पुस्तकं पण माहीत नाहीत. मला त्यांच्याबद्दल असलेला गैरसमज नेमका कुठून आला, त्यांच्या कष्टाबद्दल, अभ्यासाबद्दल, विद्वत्तेबद्दल, देशातल्या स्त्रिया, कामगार, अर्थव्यवस्था, उद्योग, कायदा, प्रांत, धर्म या सगळ्याबद्दल त्यांनी जी भरीव कामगिरी केली त्याच्याबद्दल मला आजपर्यंत जाणून का घ्यावं असं वाटलं. मी बाबासाहेबांना आरक्षण किंवा जात याच्या पलीकडे कधी का पाहिलं नाही? माझ्या नाटकामध्ये एक वाक्य आहे, ज्या नाटकात ज्या प्रयोगाला जे लोक आले त्यांनी बघितलंय, या नाटकात मी एक वाक्य असं लिहिलंय की त्या नाटकात काम करणारा एक मुलगा आहे जो लेखक आहे आणि त्याच्यासमोर आपला हिरो असं म्हणतो की आरक्षणाबद्दल एवढी सगळीकडे बोंब चाललेली आहे, पण आरक्षण हा एकलव्याला परत मिळालेला अंगठा आहे आणि त्याला जर समाजात समान बरोबरी करायची आहे तर त्याला तो अंगठा परत मिळायला लागणारच. अशा पद्धतीची फिलॉसॉफी ही बाबासाहेबांचं वाचल्यामुळेच तयार झाली आणि त्यातनं ती आली. मी बाबासाहेबांचं वेटिंग फॉर विजा हे पुस्तक वाचलंय. आपल्यापैकी किती जणांनी वाचलंय मला माहित नाही. अतिशय छोटं 40 पानाचं पुस्तक आहे, पण जबरदस्त पुस्तक आहे. त्या पुस्तकानं मला भंडावून सोडलंय. मी त्यांच्यावरचा सिनेमा पाहिलाय. मला त्यांनी सांगितलं की त्याची रचना, त्यातल्या खोल्यांची रचना ही याच खोल्यांवरनं केलेली आहे. मी त्यांच्याबद्दल मिळेल ते वाचतोय, पाहतोय, सुधारणा, उपाययोजना, भविष्याबद्दलचं चिंतन. मी अतिशय प्राथमिक माहितीच आतापर्यंत गोळा केली. मी अगदी खरं सांगतो की मी काय अभ्यासक नाही किंवा मी काय बाबासाहेबांवर बोलू शकेन असं माझं काम नाहीये. पण मी अगदी जसं पहिलीतला मुलगा वाचतो ना, की पहिलीतला मुलगा पहिलीतला अभ्यास वाचतो, मग दुसरीतला वाचतो, मग चौथीतला वाचतो, तसं मी आत्ता कुठे पहिलीत आहे. बाबासाहेबांनी इतकं काम करून ठेवलंय की मला अख्खा जन्म लागेल फक्त त्यांनी लिहिलेलं वाचायला. त्यामुळे आत्ता या पहिल्या पायरीवर मला हे तुमच्याशी बोलायला मिळतं याचं खूप समाधान वाटतंय. मी आरक्षण, त्याच्या मागचं पॉलिसी आणि त्याच्या मागचं पॉलिटिक्स हे दोन्ही या नाटकाच्या निमित्तानं समजून घेतलेलं आहे.
मला 35 वर्षामध्ये मी जिथून आलो आणि मी जिथे जावंसं वाटते या टप्प्यामधला प्रवास फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे सापडलेला आहे. आज या नाटकाचे 60 प्रयोग लवकरच पूर्ण होतील. आता 75वाही प्रयोग नोव्हेंबरमध्ये आहे. या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की मला कुठल्याही जात, धर्म, पंथ, वंश ह्याच्या अस्मितेतून माणूसपणाच्या काठावर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या सगळ्याच्या मध्ये एक अंक मी लिहिला 2020 साली आणि मग लॉकडाऊन लागला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय परिस्थिती झाली त्यानंतर. पण या परिस्थितीचा वापर मी आणखीन पुस्तकं वाचायला गेला. मी त्याच्यामध्ये दया पवार यांचं बलूत पुस्तकं वाचलं, शरद बाविस्करांचं भुरा वाचलं, नंतर शाहू पाटोळे यांचं दलित किचन्स ऑफ मराठवाडा नावाचं अतिशय सुंदर पुस्तक आहे ते वाचलं. आणि प्रत्येक पुस्तकाने मला अंशांशाने बदललेलं आहे. मी माणूस म्हणून स्वतःला भिडायला लागलो. मला हे भिडणं प्रचंड आवडतंय. मी मनातल्या मनात का होईना पहिल्यांदा आयुष्यात विद्रोह केलेला आहे. आपल्याला विद्रोह हा शब्द आपण खूप निगेटिव्हली घेतो, पण मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात जे गैरसमज आहेत त्या गैरसमजांना फोडण्याचं काम जर कोण करत असेल तर तो आपल्या मनातला विद्रोह करतो आणि तो प्रत्येक माणसाने करणं फार गरजेचं आहे. मी जेव्हा नाटक पूर्ण लिहिलं, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, तुमच्यापैकी बरेच लोक फेसबुकवर असतील, इंस्टाग्रामवर असतील, मी जे कागदावर उतरवलं होतं मित्रांनो सगळं, ते जेव्हा मी स्वतः वाचलं तेव्हा मला असं वाटलं की अरे बाहेर ना जळक्या डोक्यांची आणि आणकुचीदार तोंडांची लोक आहेत, ती लोक रोज एकमेकांचे लचके तोडतायत. भाषा, प्रांत, जात, धर्म याच्या हत्यारांना रोज धार लावून मिळते आपल्याला. ऑनलाईन आपण बघतो ना, कोणी काय लावलं की ते एक धार लावायचा कार्यक्रम तिकडे चाललेला आहे. हीच माणसं आपलं नाटक पाहणार आहेत याची मला अजून भीती वाटते की आपण नाटक करतोय ते ठीक आहे, पण बघणार कोण आहे तर हीच माणसं आहेत. ही आपल्यावर तुटून पडतील अशी मला खूप भीती वाटते. ही माणसं जर नाटक बघायला आली तर ह्यांना ट्रोल होईल का, त्रास होईल का, हे आपल्याला काही ऑफेंड होतील का, कोणी काही आपल्यावर नोटीस देईल का वगैरे अशी सगळी भीती आहे. पण मी झपाझप गोष्टी लिहून हातावेगळ्या करतोय आणि मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा, मला हे सांगायला अतिशय अभिमान वाटतो की या वर्षाची सुरुवात मी पहिल्यांदा नागपूरला दीक्षाभूमीला जाऊन केली. माझ्या आयुष्यातलं पहिलं वर्ष आहे. लोक अनेक ट्रिपला जातात, अनेक ठिकाणी जातात, अमुक ठिकाणी जातात, पण जेव्हा माझं नाटक लिहून झालं तेव्हा पहिल्यांदा मी दीक्षाभूमीला गेलो आणि दर्शन घेतलं, शांतपणे तिथे बसलो आणि मग तिथनं जे बळ मिळालं त्यातनं पुनर्लेखन केलं, तालमीमध्ये नाटक टाकलं आणि नाटक टाकल्यानंतर आज ते तुमच्या सगळ्यांच्या समोर उभं आहे.
मी आयुष्यात पहिलं धाडस जेव्हा केलं होतं तेव्हा मी पुण्यावरनं मुंबईला शिफ्ट झालो होतो आणि तेव्हा मी फिजिकली एका स्टेटमधनं दुसऱ्या स्टेटमध्ये गेलो होतो. मी दुसरं नाटक धाडस केलं ते मी हे नाटक लिहून केलं, कारण ह्याने मी मानसिकदृष्ट्या एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये गेलो. मी अस्मितेच्या बेटावरून, मगाशी म्हटलं तसं, मी अस्मितेच्या बेटावरून फक्त माणूस असण्याच्या काठाकडे आलो. मला माहिती आहे या भागात माणसं मोजकी आहेत, मला हे माहिती आहे की या भागात माणसं मोजकी आहेत, पण ही माणसं अतिशय मोकळी आहेत. मला जेव्हा नाटक बघायला हे सगळे मित्र आपले आले होते, त्यांनी ज्या पद्धतीने मला ते भेटले, ज्या पद्धतीने कौतुक केलं, ज्या पद्धतीने आपलेपणा दाखवला, ते पाहून मला वाटलं की मोजकी आहेत पण मोकळी आहेत आणि इथे टीका आणि कौतुक हे दोन्ही आपल्या अंगाला लागत नाही. आणि इथं आपल्या गोष्टींची, आपल्या विचारांची, आपल्या शब्दांची चिकित्सा केल्याची आपल्याला भीती पण वाटत नाही. इथे नजरेमध्ये तुच्छता नाहीये, इथे माझ्याही नजरेमध्ये तुच्छता नाहीये, तुमच्याही नजरेमध्ये तुच्छता नाहीये. इथे वागण्यामध्ये भेदभाव नाहीये, कुठल्याही स्वरूपाचा, कुठल्याही पद्धतीचा भेदभाव नाहीये. या जागेत, ही जी नवीन जागा मला नाटकामुळे मिळाली, या जागेत माझं मन पूर्वग्रहाच्या पारतंत्र्यातनं सुटून हळूहळू स्वतंत्रतेकडे येत चाललं. बाबासाहेबांनी एक फार सुंदर वाक्य म्हणलं होतं की "Freedom of mind is the proof of one's existence", जे आमच्या नाटकात अतिशय महत्वाच्या ठिकाणी येतं वाक्य. तो फ्रीडम ऑफ माइंड मला ह्या नाटकामुळे, बाबासाहेबांमुळे मिळाला. मला नेहमी असं वाटतं की ती जी जागा मला या नाटकामुळे मिळाली, त्यांच्या विचारांमुळे मिळाली, बाबासाहेबांनी आपल्या हातामध्ये संविधान घेऊन ज्या जागेकडे बोट दाखवलंय, माझी पुरेपूर खात्री आहे की ती हीच जागा आहे. धन्यवाद.